पंतप्रधान Narendra Modi यांच्या तिसऱ्या कार्यकाळातील बजेट येत्या एक फेब्रुवारीला जाहीर होईल. अर्थमंत्री निर्मला सीतारामन या ते बजेट सादर करतील. देशात लखपती दिदी तर राज्यात लाडकी बहीण योजनेने महायुती सरकारच्या विजयात मोठा वाटा उचलल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे यंदाच्या बजेटमध्ये अर्थमंत्री याच लाडक्या बहिणींसाठी काही वेगळे पॅकेज देणार का, हा प्रश्न आता विचारला जातोय. गेली लोकसभा आणि त्यानंतर महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत भाजपला महिलांनी तारलं. अनेक राजकीय विश्लेषक हे मान्य करतात. दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या दरम्यान महिला केंद्रीय योजनांमुळे केंद्र सरकारला अभूतपूर्व यश मिळाल्याचं सांगितलं जातं. त्याच काळात साक्षरता कार्यक्रमाच्या माध्यमातून भाजपने सुमारे साडेचार दशलक्ष महिला मतदारांना जोडलं. मुद्रा योजनेने लघु आणि मध्यम उद्योगात महिलांचा टक्का वाढवला. केंद्राच्या दाव्यानुसार तीन पूर्णांक सहा दशलक्ष महिलांनी त्याचा फायदा घेतला. याशिवाय सरकारने सुमारे दोन दशलक्ष महिला मतदारांना हक्काचं घर दिलं. या सगळ्यांचा परिपाक म्हणून महिला भाजपच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहिल्या. महिला ही भाजपसाठी वोट बँक तयार होऊ लागली आहे. त्यामुळे भाजप सरकार इतर क्षेत्रात महिलांसाठीचे विशेष प्रयोग राबविण्याच्या तयारीत असल्याचं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. आरोग्य, स्वच्छतेसह कृषी उद्योगामध्ये महिलांचा टक्का वाढण्यावर भर देण्यात येणार आहे. गेल्या बजेटमध्ये महिलांसाठी तीन लाख कोटींचा निधी देण्यात आला होता. आता याच निधीत भरघोस वाढ होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. मिशन शक्ती, नोकरदार महिलांसाठी हॉस्टेल, कौशल्य विकास कार्यक्रमांना प्राथमिकता देण्यात येत आहे. नोकरदार मातांसाठी क्रेच सुविधा, महिला उद्यमशीलतेसाठी आर्थिक योजना, सुरक्षेसाठी आणि इकोसिस्टीमसाठी सुविधा देण्यात येत आहे. लाडक्या बहिणींना सध्या पंधराशे रुपये हप्ता मिळत आहे. केंद्राने लक्ष घालून याच महिलांच्या विकासासाठी स्वतंत्र निधीची तरतूद केली आहे. तर महाराष्ट्र सरकारही लाडक्या बहिणींचा हप्ता वाढवू शकतो. गेल्या निवडणुकीच्या प्रचारातही राज्य सरकारने महिलांना दोन हजार शंभर रुपये देण्याची घोषणा केली होती. केंद्राने डिजिटल साक्षरता, स्टार्टअप्समध्ये सहभाग, रोजगारावर भर, महिला सुरक्षा आणि इकोसिस्टीम, उद्योग, कौशल्य विकास यांच्यावर भर दिला तर राज्य सरकारलाही महिलांसाठी स्वतंत्र जास्तीचा निधी देता येणार आहे. यंदाच्या अर्थसंकल्पात महिलांसाठी विशेष निधींची तरतूद होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.